नमस्कार मित्रांनो, मुलगी किंवा स्त्री तुमच्याबद्दल काय विचार करते हे उघड करू शकतात. आणि मित्रांनो, मजेशीर गोष्ट म्हणजे ती कधीही तुम्हाला थेट सांगत नाही, पण बोलताना तिच्या शब्दामध्ये ती तुम्हाला फील करायला लावते. या दोन गोष्टी असतात, जर तिने म्हटल्या तर ती फक्त तुमच्यामध्ये इंटरेस्ट दाखवत नाही, तर ती तुमच्यासोबत काहीतरी इमॅजिन करते. आता मुली तू अट्रॅक्ट झाल्या तर क्वचितच त्या सरळ बोलतात, तू मला आवडतोस असं का? कारण डायरेक्ट बोलणं त्यांच्यासाठी रिस्की वाटतं. त्याऐवजी त्या सूचक खेळकर भाषेचा वापर करतात. तर तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अशा कोणत्या त्या आहेत गोष्टी ज्या स्त्रिया एखाद्या व्यक्ती आवडू लागला की त्याच्यासमोर त्या सूचक शब्दात किंवा हसत्या खेळत्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतात. चला जाणून घेऊया. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला सिंपल वाटेल पण ती इमोशनल लॉक लावते. मित्रांनो, जर आपण जाणून घेऊया, बघा, जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्याकडे अट्रॅक्ट होते तेव्हा फक्त ती आजच विचार करत नाही, तर त्या तुमच्यासोबत फ्युचर सीन इमॅजिन करतात. मित्रांनो बघा, त्या डायरेक्ट बोलून दाखवणार नाहीत, पण छोट्या छोट्या गोष्टींमधून, छोट्या छोट्या वाक्यांमधून त्या तुम्हाला रेफरन्स देतात. उदाहरणार्थ म्हणजे तुम्ही तिच्यासोबत बसून चहा घेताय तर कॅज्युअली म्हणते, आपण कधीतरी गोव्याला गेलो तर मी तुला माझं फेवरेट बीच दाखवणार आहे. ऐकायला हे फक्त एक प्लॅन आहे, पण मित्रांनो ॲक्च्युअलमध्ये ते तुमच्यासोबत फ्युचरचं पिक्चर रंगवत आहे. फिजिकली म्हणजे मध्ये तुमचं फ्युचर पीस तुम्हाला तयार करत आहे, ज्यात ती स्वतःला तुम्हाला एका सीनमध्ये इमॅजिन करते आणि तिच्या मेंदूला तो सीन खराच वाटायला लागतो. रिलेशनशिप एक्सपर्ट म्हणतात मित्रांनो, इमोशनल कनेक्ट वाढतो. म्हणजे अजून एक उदाहरण म्हणजे बघा, ब जर ती तुम्हा तुम्हाला म्हणाली तर आज खूप हँडसम दिसतोयस, तर डायरेक्ट thanks न म्हणता असं आहे का की मग ती मी काल कसा दिसत होतो असा थोडा ट्विस्ट द्या. क्युरिओसिटी मित्रांनो बघा, ती काहीतरी ओपन एंडेड बोलत आहे, डायरेक्ट ॲन्सर मागू नका, तर इनसाईड खेळ वाढवा. उदाहरणार्थ ती म्हणते, आज मी काहीतरी केलं आहे जे तुला आवडेल. तुम्ही ओ सांगायचं आहे का, मी गेस करू? हे तिला एंगेज ठेवतं आणि कॉन्व्हर्सेशन नॅचरल केमिस्ट्रीकडे नेतं. मित्रांनो, बॉडी लँग्वेज मॅच करा. फोनवर बोलताना तिच्या आवाजाचे सुरू जुळवून घ्या तुम्ही किंवा समोर असताना तिच्या हावभावांची नकल करणे, यामुळे सबकॉन्शियस लेवलवर कम्फर्ट आणि अट्रॅक्शन बिल्ड होतं. सायन्स म्हणतं तर यामुळे दुसऱ्यांना आपल्याशी अधिक जवळीक आणि कनेक्ट वाटतं. तर मित्रांनो.